आणि जे घाणेरडं सवय लागलेलं आहे ना, जे मुली येत आहेत म्हणजे शॉर्ट शॉर्ट घालून वगैरे शिव काही असं ते चाललं नाही पाहिजे, कारण हा गड किल्ले आहे, या किल्ल्यांसाठी प्राण दिलेले आहेत, आहुती दिलेली आहेत आपली. हा होऊ नाही महाराजांच्या किल्ल्यावर तसं काही हा पवित्र राखलंच पाहिजे.
पावित्र्य राखलं पाहिजे.
आता एकतर vishalgadचा आपल्याला चालूच आहे मोहीम आपली.
आणि इथं योगी आदित्यनाथ सारखं राज्य आलं पाहिजे. काहीच कारण नाही, कारण किल्ले बांधले कोणी, जिंकले कोणी, त्यासाठी रक्त सांडलं कोणी, प्राणाची आहुती दिली कोणी, आणि हे चाललंय काय? फुकटची घाणेरडी सवय जी लागलेली आहे ती पहिल्यांदा बंद केली पाहिजे. हा किल्ला सिंहगड किल्ला, याचं पूर्वीचं नाव आहे कोंढाणा किल्ला. ज्या कोंढाणेश्वरचं इथं मंदिर असल्यामुळे या किल्ल्याचं नाव कोंढाणा आहे. पण ज्या वेळेला तानाजी मालुसरेने युद्ध करून लढाई करून हा किल्ला जिंकला आणि त्यावेळेला तो वीरगती गेला, त्यावेळेला शिवाजी महाराजांनी किल्ल्याचं नामांतर केलं आणि कोंढाणा किल्ल्याच्या ठिकाणी त्यांनी सिंहगड हे नाव देण्यात आलं. कारण गड आला पण सिंह गेला ही भावना त्यांनी व्यक्त केली आणि त्याच्यातून ह्या किल्ल्याला, कोंढाणा किल्ल्याला सिंहगड हे नाव देण्यात आलं. हा कोंढाणा किल्ला 1328 मध्ये बांधायला सुरुवात केली. आज जवळजवळ त्याला 1000 वर्ष झाले. या कालावधीमध्ये अनेक राजे लोकांनी लढाई केल्या आणि हा किल्ला जिंकला. एकमेकाच्या हातून एकमेकाकडून एकमेकाकडून हा किल्ला घेण्यात आला, देण्यात आला. आणि शेवटची प्रसिद्ध लढाई म्हणजे तानाजी मालुसरेंची आणि उदयभानची. त्यावेळेला सूर्याजी हा त्यांचा भाऊ याच कल्याण दरवाजाने वर आला. तानाजी मालुसरेने ज्या वेळेला दोर बांधून यशवंती नावाच्या घोरपडीला वर पाठवलं आणि दोरवरती दोरला धरून दोरच्या साह्याने वर आले सगळे मावळे आणि त्यातून एक हा किल्ल्याचा दरवाजा उघडला. उघडल्यानंतर सूर्याजी हा तानाजीचा भाऊ सगळे मावळे घेऊन या दरवाजाने, कल्याण दरवाजाने आत आला आणि घनघोर लढाई झाली. त्या लढाईमध्ये उदयभानी मारला गेला. तानाजी मालुसरे त्या ठिकाणी त्यांनी या किल्ल्यासाठी देह दिला, आपला प्राण दिला, बलिदान दिलं आणि त्या बलिदानाचं प्रतीक म्हणून याचं सिंहगड हे नाव देण्यात आलेलं आहे. तर सांगायचा मुद्दा, या किल्ल्यावरती पाहण्यासारखा हा कल्याण दरवाजा एक आहे. त्यानंतर सुरुवातीचे प्रवेशद्वारातले एक दोन दरवाजे, दोन कमानी, दोन दरवाजे हे बुरुज हे साक्ष देणार आहेत. हे ऐतिहासिक स्थळाचे साक्ष देणारे हे कल्याण दरवाजा एक आहे आणि तिकडचे दोन दरवाजे आहेत. या ठिकाणचा हा दगड, या ठिकाणचे नक्षीकाम, या ठिकाणी हत्तीचं एक चित्र आहे, इथं वाघाचं चिन्ह आहे आणि हे दरवाजाचे कमान आहे आणि खरा कल्याण दरवाजा खाली होता.
त्या दरवाजातून सूर्याजी हा तानाजीचा भाऊ मावळे घेऊन सगळा आतमध्ये आला आणि या ठिकाणी मोठी लढाई झालेली होती. तर हा या सिंहगड किल्ल्याचा इतिहास आहे.
मराठा साम्राज्याकडे हा किती वर्ष होता?
साधारण काही वर्ष होता. त्यानंतर मग शाही याच्याशी राजा जयसिंगाबरोबर ज्यावेळी करार केला त्यावेळेला जी काही 27 किल्ले देण्यात आले त्यात हाही किल्ला देण्यात आलेला होता. नंतर तो मिळवला. तर ही किल्ले सगळे हिंदू राजे लोकांनीच बांधलेले. नंतर मोगलाईच्या काळामध्ये इथं आक्रमण झाली आणि मोगलांनी काय किल्ले ताब्यात घेतले, पुन्हा आपल्या हिंदू राजांनी ते ताब्यात घेतले, पुन्हा मोगलांनी घेतले, पुन्हा हिंदू राजांनी ताब्यात घेतले. हा क्रम चालूच राहिलेला होता.
तुम्ही किती वर्ष येता इकडे म्हणजे गड?
मी 85 सालापासून ह्या किल्ल्याकडे येतो. सिंहगड, राजगड, प्रतापगड, vishalgad सगळे, पन्हाळगड, त्यानंतर भुईकोट किल्ले सगळे बघितले, देवगिरी किल्ला अजिंक्य असलेला, त्यानंतर नळदुर्ग किल्ला, जयगड किल्ला, vishalgad, सगळे किल्ले जवळजवळ पाहिलेले आहेत. माझं नाव सुनील शिवाजी रुपनर, पंढरपूर हे माझं गाव आहे, जिल्हा सोलापूर.
तुम्ही शिक्षक आहात का?
मी हायस्कूल टीचर. हा.
एकंदरीत काय सांगाल, इतिहास काळात किल्लेचा तो इतिहास आणि आत्ताचा वर्तमान काळातला किल्ले बघितल्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्यावेळेचा हा वैभवशाली इतिहासच होता, अत्यंत वैभवशाली इतिहास होता. त्यावेळचे गड किल्ले म्हणजे हे सुरक्षिततेचे ठिकाण होते. आणि या ठिकाणी राहूनच सगळा कारभार केला जायचा. हा.
आता जे गडावर सुद्धा अतिक्रमण वगैरे वाढत आहे,
हा, ते अतिक्रमण हा विषय नकोच आहे. सगळे किल्ले हे पुरातत्व खात्याच्या ताब्यात पाहिजेत आणि त्या ठिकाणी खाजगी कोणालाही राहू द्यायला नको आहे, खाजगी प्रॉपर्टीला कोणाला वाव द्यायला नको आहे. काही कारणच नाही, काहीच कारण नाही. कारण किल्ले बांधले कोणी, जिंकले कोणी, त्यासाठी रक्त सांडलं कोणी, प्राणाची आहुती दिली कोणी, आणि हे चाललंय काय? फुकटची घाणेरडी सवय जी लागलेली आहे ती पहिल्यांदा बंद केली पाहिजे आणि इथं योगी आदित्यनाथ सारखं राज्य आलं पाहिजे.
चला, धन्यवाद. तर दादा नमस्कार.
नमस्कार दादा, जय सियाराम.
हा, जय सियाराम.
मी गोपाल मेटकर नांदेड जिल्ह्याहून आलेला आहे सिंहगड किल्ला पाहायला. अति एकदम सुंदर आहे दादा. आता मी हे कल्याण दरवाजापाशी उभा टाकलेला आहे, पण हा किल्ला, या किल्ल्यावरती अतिक्रमण थोडं वाढत आहे आणि जो येत आहेत पर्यटक त्यांनी सिगरेट स्मोक वगैरे करत आहेत. हा होऊ नये महाराजांच्या किल्ल्यावर तसं काही हा पवित्र राखलंच पाहिजे.
पावित्र्य राखलं पाहिजे.
आता एकतर vishalgadचा आपल्याला चालूच आहे मोहीम आपली, पण इथं पण तशी होऊ नये काही अवस्था, ती तिथल्यासारखी इथं अवस्था होऊ नये, बस हाच आमची विनंती आहे. आम्ही एवढं दूर दूरून येत आहे आम्ही किल्ला वगैरे पाहायला, पण हा किल्ला टिकला पाहिजे. महाराजांचं एक वचन आहे, ते वचन आपलं आपण पूर्ण करायला पाहिजे. ते हा बस.
आपल्या
आणि जे बाहेरून येतात त्यांना आपण गाईड करायचं दादा, म्हणजे हा आपण सांगितलं पाहिजे. त्यांना जर समज नसेल तर बाहेरच जिथून गाडी आपली लागते तिथूनच आपण म्हणलं पाहिजे की बाबा वरी काही चालत नाही, स्मोक वगैरे काहीच नाही, सिगारेट तंबाखू वगैरे काहीच चालत नाही, दारू चालत नाही. आणि जे गाण्याला सवय लागलेलं आहे ना, जे मुली येत आहेत म्हणजे शॉर्ट शॉर्ट घालून वगैरे शिव काही असं ते चाललं नाही पाहिजे. कारण हा गड किल्ले आहे, या किल्ल्यांसाठी प्राण दिलेले आहेत, आहुती दिलेली आहेत आपली. पण हा आपण जपला पाहिजे, आपला इतिहास आपण जपला पाहिजे आणि पर्यटकांना पण आपण सांगलं पाहिजे. धन्यवाद दादा, जय सियाराम.
जय सियाराम, जय.
एवढं बोलून माझा शब्द.